मलाच मुली असतील असं मारणं पडते का लोकाच्या लेकरले या पूर्ज मेडिकल करणं बोलवायला ती पूर्वी घाई का तुम्ही त्या बाळाला मारायला पाहिजे का तिच्या माय बापाला बोलवायला पाहिजे ना सगळे गल्लीतलेच आहेत दाखव ना तुम्हाला अधिकार आहे का तुम्ही कशी आयडी बिझ बर बर बालकेरी ना माझ्या वार्डामध्ये द्वारकाबाई चौरे हॉस्टेल आहे त्या हॉस्टेलमध्ये बऱ्याच शिक्षणासाठी मुली येतात तिथं शिक्षण घेतात आणि शिक्षण घेताना या हॉस्टेलमध्ये राहण्याची सुविधा असल्यामुळे ते व्यवस्थित राहतात तिथं पण ही जी तिथं वार्डन आलेली आहे त्या वॉर्डनला या मुली इतकी मार मार केली आमच्या देखत आम्ही शंभर सव्वाशे लोक होत तिथं ते लोकं पूर्ण तोडफोड करणार होती तिथं मी सर्वांना थांबवलं आणि आज काही झालं असतं त्या मुलीचं काही बरं झालं असतं कोण जबाबदार असते या या हॉस्टेलवर देखरेख झाली पाहिजे जर लक्ष ठेवलं पाहिजे ते कोण अध्यक्ष मंडळी होतं कोणी तिच्यावर लक्ष ठेवत नाही मागं बी एक प्रकार घडला एक मुलगी तिथे अक्षरशः फाशी घेत होती तर ते फाशी घेता का मीच तिथं वाचवलं त्या प्रकार बी त्या वाचवलो तिला आज भी तेच प्रकार घडता घडता वाचला तो नाही तो आज प्रकार वाढला असता कमीत कमी आणि या गोष्टी त्या मुलीला पोलीस स्टेशनला आली आम्ही सर्व धावत आलो तिच्या पाठीमागे आणि सर्व मंडळी तिला सहकार्य केलं म्हणजे आज काहीतरी झालं असते म्हणणं म्हणून वार्डन म्हणून ती काही अकोल्याचीच सिस्टर वाटत आणि चौरे साहेब राऊत ते हे म्हटलं ती मुलगी माझ्या जवळची मुलगी होती ती त्याच्यामुळं आता मुली इतकं मारझोड रस्त्यावर मारझोड केले तिने काडीनं आता आम्ही त्या एक बहिणी नात्यानं ना, आम्ही तिने सहकार्य केलं मी बुलढाणा येथे पाळणागर हॉस्टेलला राहते माझ्या वॉर्डननी माझ्यावर मारहाण केली माझे पैसे सुद्धा काढून घेतले माझ्या बॅग मधले आणि माझं डिपॉझिट मी वापस मागितलं म्हणून त्यांनी माझी मारहा माझ्यावर मारहाण केली किती दिवसापासून सर मी पहिले राहायच्या आधी कंटिन्यू कॉलेज सुरू होते तर आता रिटर्न दहा दिवसासाठी दहा दिवसासाठी मी वेगळं त्यांना तरी सुद्धा त्यांनी ते थे रिटर्न नाही केले मला मी डिपॉझिट मागायला गेली म्हणून त्यांनी मला मारहाण केली पोलिसात तक्रार केली बुलढाणा शहरात पाळणागर भागात द्वारकाबाई चौरे हॉस्टेल इथे एका चोवीस वर्षीय तरुणीला काही कारण तिथल्या वॉर्डनबाईने मारहाण केली पोलिसांनी वेळीत जाऊन तिची तिथून सुटका केली व तिला मेडिकलला पाठवले मेडिकलवरून आल्यानंतर तिच्या तक्रारीवरून आपण गुन्हा दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई करीत आहोत